माजी मुख्यमंत्री की माजी मुख्यमंत्री? आपल्या महाराष्ट्राचे जे माजी मुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री आहेत की मुख्यमंत्री आहेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, मी शीर्षक जे घेतलं आहे आणि मागच्याच व्हिडिओमध्ये म्हणालो आहे मी, मला ह्या विषयावर बोलायचं आहे. कोणता विषय? तर माजी मुख्यमंत्री. ह्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, महाराष्ट्र अशा राज्यामध्ये बरेच मुख्यमंत्री होऊन गेले, ते आज माजी आहेत. जे होऊन गेले ते, जे इतिहास जमा झाले ते माजी मुख्यमंत्री आहेत. आता त्यामध्ये आणखीन एकाची भर पडलेली आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा आता माजी मुख्यमंत्री आहेत. तुम्ही त्यांचा अडीच वर्षाचा काळ बघितला असेल, तुम्ही त्यांचा अडीच वर्षाचा काळ बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल त्या माजी मुख्यमंत्र्यांबद्दल. मित्रांनो, आज आपण त्यांच्याबरोबर त्यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. ते नक्की माजी मुख्यमंत्री आहेत की मुख्यमंत्री आहेत? आता मुख्यमंत्री हा शब्द का वापरला की ते मुख्यमंत्र्यासारखं वागत नाही आहेत. ना ते मुख्यमंत्री असताना वागलेत, ना ते माजी झाल्यानंतर वागतायत. ते मुख्यमंत्र्यासारखे वागतायत. मुख्यमंत्री, मुख म्हणजे तोंड, तोंडाला येईल ते बरळत आहेत, म्हणजे त्या मुखात येईल ते बरळत आहेत, ते बोलतायत, तारतम्य तोडून बोलतायत, मर्यादा सोडून बोलतायत. आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, संस्कार आहेत, महाराष्ट्राचेच असं म्हणायला हरकत म्हणायची गरज नाही, पूर्ण देशाचे, आपल्या भारताचे संस्कार आहेत आणि जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला आपण साजेसं आपण बोलतोय का, त्या संस्काराला साजेसं आपण बोलतोय का, हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते? उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्या संस्काराला साजेसं बोलतायत का? मित्रांनो, विरोध असतो, आपण एखादा राग करू शकतो, एखादा राग येऊ शकतो, करू शकत नाही, राग येऊ शकतो आपल्याला, पण इतका द्वेष करू नये, इतकी घृणा करू नये की आपला तोल तुटेल. एखादी व्यक्ती चुकत असेल, एखादी व्यक्ती चुकत असेल याचा अर्थ आपण त्याला शंभर टक्के गुन्हेगार ठरवू शकत नाही.
शंभर टक्के गुन्हेगार ठरवू शकत नाही. जर ती वारंवार चूक करत असेल तर आपण त्याला शंभर टक्के गुन्हेगार ठरवू शकतो. आणि परत ती गोष्ट पडताळून पाहणे गरजेचं आहे. खरोखर तो ती व्यक्ती चुकली आहे का, आणि ती चुकली आहे का हे बघण्यापूर्वी स्वतः आपण चुकलो आहोत का हे बघायला पाहिजे. जर आपण त्याला द्वे दोष लावतोय, त्याची निंदा नालस्ती करतोय, तर प्रथम आपण चुकलो आहेत का? आपल्या बाबतीत जर ती गोष्ट घडली असेल तर, एखादी गोष्ट आपल्या बाबतीत घडली असेल तर आपण कुठे चुकलो, त्यांनी हा निर्णय का घेतला, ते असे का वागले, त्यांनी आपल्या विरोधात हे पाऊल का उचललं, हे पहिलं समजून घेण्यासाठी प्रथम आपण कुठे चुकलो आहोत हे महत्त्वाचं आहे. आणि हे न बघता, हे न पडताळता, याची कारण मीमांसा ना शोधता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उचलली जीभ लावली टाळ्याला. मग ते कोणाबद्दलही असो, अगदी देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, अमित शाह असो, नरेंद्र मोदी असो, कोणाबद्दलही बोलताना ते आपली मर्यादा तोडून बोलत आहेत. ज्यांना ते भावत नाही आहे, ज्यांच्याबद्दल त्यांची आस्था नाही आता आहे. मित्रांनो, प्रथम त्याची त्यांची स्वतःवरती आस्था नाही, विश्वास नाही आहे. मित्रांनो, सार्वजनिक जीवनामध्ये जगताना आपण कोणाचेही कायमचे शत्रू होऊ शकत नाही किंवा कायमचे मित्रही होऊ शकत नाही. मग ते राजकारण असो किंवा आणखीन कोणतंही क्षेत्र असो, ह्या सार्वजनिक जीवनामध्ये जगताना आपल्याला आपण कोणाचे शंभर टक्के शत्रू होऊ शकत नाही किंवा शंभर टक्के मित्रही होऊ शकत नाही. का? तर काळानुसार, वेळेनुसार, परिस्थितीनुसार त्या गोष्टी बदलत असतात. एखादी व्यक्ती असते की ती शंभर टक्के मित्रत्व निभावते, एखादी व्यक्ती असते. त्यामुळे आपण सर्वांना एकाच साच्यामध्ये, एकाच चौकटीमध्ये आपण बसवू शकत नाही. आता बघा मित्रांनो, काय अवस्था झाली त्यांची. त्यांना भाजपा भाजपाबरोबर हात मिळवणी करायची, नरेंद्र मोदी बरोबर हात मिळवणी करायची आहे, पण त्याला करू शकत नाही. कुठल्या तोंडाने ते करतील? आणि अशा परिस्थितीमध्ये आज जे वर्तमानामध्ये जे काय ते वागतायत त्यानुस त्यानंतर भाजपा त्याला जवळ करेल का, नरेंद्र मोदी जवळ करतील का? केवळ प्रत्येकाला स्वाभिमान आहे, प्रत्येकाला स्वाभिमान आहे आणि त्यांनी ह्या स्वाभिमानाला धक्का पोचवलेला आहे.
त्या स्वाभिमानाला धक्का पोचवला आहे. मित्रांनो बघा, आपले बिहारचे मुख्यमंत्री ते माजी नाही झालेत, ते आजीच राहिले. ते आजही मुख्यमंत्री आहेत. ते भाजपाशी त्यांनी फारकत घेतली होती, पण परत ते भाजपामध्ये आले. त्यांनी एक दरवाजा ठेवलेला आहे, त्यापूर्वी मी म्हणालो आहे. मग मुख्यमंत्री मुखातून जे काय उद्गार निघतायत त्या उद्गाराला कुठेतरी लगाम घालायला पाहिजे होती. भले जिभेला हाड नसलं तरी येईल ते आपण बोलण्यात अर्थ नाही. पूर्ण महाराष्ट्र ऐकत असतील. आता त्या ती भाषा मी वापरत नाही आहे. त्यांचे जे उद्गार आहेत ते मी आता परत रिपीट नाही करत आहे. हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, पूर्ण देशाला माहिती आहे ते कशा प्रकारे आपली भाषा वापरत आहेत. ते आता दौरे करतायत, मान्य आहे, त्यांनी दौरे करावेत. त्यांच्यासोबत जे आहेत संघटक, कार्यकर्ते, त्यांना घेऊन त्यांनी दौरे करावेत. पण ते दौरे करताना त्याने हा पहिला विचार करायला पाहिजे की आपण फक्त एखाद्या अशिक्षित व्यक्तीसारखे आपण जर बरळत राहिलो, बोलत राहिलो, फक्त शिव्याशाप घालत राहिलो तर आपल्याला ही जनता स्वीकारेल का? कारण जनतेला तुम तुमचं काय नुकसान झालं आहे याच्याशी काडी मात्र इच्छा नसते, काडी मात्र इच्छा नसते, लक्षात घ्या. कारण तुमच्या समोर जे बसले आहेत त्यांना तुमच्याकडून काय मिळणार आहे हे महत्त्वाचं असते. कारण जन पलभर म्हणतील हाय हाय. एखादी व्यक्ती गेली तर दुःख थोड्या वेळासाठी असतो. तुमचं ज्यावेळी मुख्यमंत्रीपद गेलं त्यावेळी मना लोकांच्या मनात, जनतेच्या मनात थोडीशी एक भावना निर्माण झाली असेल, त्यांना दुःख झाले असेल की असं घडायला नाही होतं. पण असं का घडलं हे हळूहळू त्यांच्या लक्षात आलं ना, लक्षात आणून दिलं गेलं. कारण ह्या देशाची, ह्या राज्याची जनता ही सुज्ञ आहे आणि सुज्ञ व्यक्तीला ही गोष्ट कळते. कारण त्याला आता मतदार राजा झाला आहे. प्रत्येक आता नागरिकाला, भारताच्या प्रत्येक नागरिकाला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे आपण मतदार राजा झालो आहोत. मग तो समर्थन करणारा असो की विरोध करणारा असो. पहिल्यांदा हा भाव निर्माण झाला नव्हता की मी मतदार राजा आहे, माझ्या मताला एवढी किंमत आहे, एवढा जोर आहे, एवढी ताकद आहे. ही गोष्ट नरेंद्र मोदी यांनी गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे त्यांच्या राजकारणामुळे. ते जे राजकारण करतायत आता मित्रांनो, तुमच्या समोर एक प्रश्न निर्माण होईल की भाजपामध्ये जात आहेत ते सगळे चांगले कसे काय, म्हणजे ज्यांनी गुन्हे केले ते सुद्धा भाजपामध्ये जात आहेत. यावरती आपण दुसरा व्हिडिओ बनवू, ते कसे काय त्या गुन्ह्यातून मुक्त होत आहेत यावर आपण दुसरा व्हिडिओ बनवू. याच्यामागे थोडक्यात सांगतो मी की जर भाजपामध्ये जात आहेत आणि ते सरळ मार्गावर चालत असतील, म्हणजे थोडक्यात वाल्याचा वाल्मिकी होत असेल तर ते स्वागतार्ह आहे, ते प्रत्येकाने स्वीकारायला हवं. कारण प्रत्येक जर गुन्हेगार शोधायला गेलो आपण तर ऐंशी नव्वद टक्के भारतामधील ह्या देशामधील सामान्य व्यक्तीपासून नेत्यागणापर्यंत ऐंशी नव्वद टक्के लोकांना कारागृहातच टाकावं लागेल. कारण कुठे ना कुठे कोणतरी चुकलेलंच आहे, कुठे ना कुठेतरी कोणाच्या हातून गुन्हा घडलेलाच आहे. मग अशा वेळेला काय करायला हवं, त्याला एक संधी द्यायला हवी, त्याला एक संधी द्यायला हवी आणि हीच संधी नेमकी दिली जात आहे असं मला वाटते. आपण याच्यावरती सविस्तर एका व्हिडिओमध्ये बोलू, मी परत हा एक विषय घेईन. पण आज तुर्तास आपण जे बोलतोय ते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल. तुम्ही आता पदावर राहिलात, ते पद तुम्ही ग्रहण केलं, त्या पदाला एक मर्यादा आहे, एक आदर आहे, एक सत्कार आहे, त्या पदा पदाची एक गरिमा आहे, त्या पदाला एक महत्त्व आहे. त्या पदावरती तुम्हाला ह्या जनतेने बसवलं आहे. भले त्यावेळी जनतेने नाही बसवलं, तुम्ही जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून बसलात, कारण जनतेनं युतीला मत दिलं होतं, युतीला बहुमत दिलं होतं. युती म्हणजे कोण? भाजप आणि शिवसेना. आणि तुम्ही एकत्र लढला होता. मग तुम्ही जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून त्या पदावर आरूढ झालात. भले तुम्हाला तुम्ही म्हणताय भले तुम्ही म्हणताय की मी मला अमित शहाने शब्द दिला होता, भले मी मान्य केलं, अमित शहाने शब्द दिला आहे. तुम्ही जर विरोधात बसला असतात, जर तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं नाही म्हणून, तर एखाद्या वेळेस ते मान्य झालं असतं, ते स्वागतार्ह होतं. तुम्ही जर विरोधात बसला असतात तर. पण तुम्ही काय केलं, जनतेच्या पाठीत खंजीर खुपसलात, म्हणजे तुम्ही फक्त स्वार्थ साधलात आणि तुम्हाला त्या सत्तेची सत्ता लोलुप्त होण्याची तुमची इच्छा होती, फक्त त्या खुर्चीवर जाणून बसण्याची तुमची इच्छा होती. कारण बाळासाहेब ठाकरे हयात असताना तुम्हाला त्यांच्या पदाची इच्छा होती आणि ते बऱ्याच वेळा तुम्ही बोलूनही दाखवलं आहे. मित्रांनो, माझी पण काही सूत्र आहेत, म्हणतं ना, सूत्रातर्फे मला ही गोष्ट कळली. मी आता शिवसैनिक आहे, आजही मी शिवसैनिक आहे, कारण ती संस्कृती, ती संस्कार अजूनही मी विसरलेलो नाही आहे. पण कार्यरत नाही आहे मी आता, कुठल्याही संघटनेमध्ये मी कार्यरत नाही आहे. मी आजही शिवसैनिक आहे. बाळासाहेबांना जवळून बघितलं आहे. जाळा बाळासाहेबांबरोबर मी माझे संवाद झालेले आहेत. मातोश्रीवरती जाऊन आलो आहे. मातोश्री म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या हात हातचा एक घास खाल्लेला आहे, एक शिवसैनिक म्हणून सामान्यच राहिलो मी आणि असामान्य आहे, कामं करत होतो आम्ही. त्यामुळे आजही जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत त्यांच्याशी आजही माझा संपर्क आहे, काही जणांशी संपर्क आहे. त्यामुळे कळते की काय चालू आहे त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव उबाठामध्ये काय चालू आहे ते कळते. आता ते काय करतायत, प्रयत्न करतायत भाजपबरोबर काय करायचं, हात मिळवणी करायची, समझोता करायचा, हा त्यांचा प्रयत्न चालू आहे, प्रत्येक क्षणी चालू आहे, प्रत्येक दिवशी चालू आहे. आणि ज्यावेळी ते आपले बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार ज्यावेळी ते भा भाजपवासी झालेत त्यावेळेपासून तर त्यांनी अगदी जोरात लावलं आहे. पण हे करताना अजूनही ते नम्र होत नाही आहे, अजूनही ते मर्यादा ठेवत नाही आहेत. मग अशा व्यक्तीला कोण जवळ करेल का? अगदी सामान्यपणे विचार करा तुम्ही, सामान्य राजकारण बाजूला ठेवा, नरेंद्र मोदी बाजूला ठेवा, तुमच्याबरोबर जर अशी व्यक्ती वागली तर तुम्ही त्या व्यक्तीला जवळ कराल का? बघा, शरद पवार त्यांचे गुरु, राजकीय गुरु, ज्यांनी त्यांना आता राजकीय राजकारणाचे धडे गिरवले त्यांनी त्यांच्या त्यांचा हात पकडून, असे त्यांचे राजकीय गुरु, त्यांची संघटना फुटली आहे. अजितदादा वेगळे गेले आहेत, पण ते एक मर्यादा ठेवून बोलत आहेत, ते मर्यादा ठेवून बोलत आहेत, घालून पाडून बोलत नाहीत. आपल्या सहकार्यांना सुद्धा आणि विरोधकांना सुद्धा कुठेतरी मर्यादा ठेवून बोलत आहेत. ते चुकीचं भाष्य करतायत, चुकीची वक्तव्य करतायत, पण मर्यादा ठेवून करतायत. मग ही गोष्ट तरी, ही कला तरी समजून घ्यायला पाहिजे होती, शिकून घ्यायला पाहिजे होती उद्धव ठाकरे यांनी.
त्यांनी जर ते मर्यादा ठेवली असती तर आजही ते त्या संघटनेबरोबर, त्या शिवसेनेबरोबर ते एकत्र आले असते. ते आमदार खासदार जे निघून गेले आहेत त्यांच्याबरोबर ते एकत्र आले असते किंवा भाजपाने त्याला जवळीक सुद्धा केलं असतं. आता करतील नाही करतील हा त्यांचा प्रश्न आहे, पण माझ्या मते जर स्वाभिमान असेल तर त्यांना घेऊ नये. पण आता त्याच्या मागचं राजकारण काय असेल ते काय मी सांगू शकत नाही. जर त्यांना सोबत घेतलं तर शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता आपण समजू शकत नाही रणनीती काय आहे, कोणाच्या डोक्यात काय रणनीती आहे हे आपण सांगू शकत नाही, समजू शकत नाही. आता देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अगदी नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या डोक्यात काय रणनीती आहे हे त्यांचं त्यांना माहिती. मग जर उद्या सकाळी जर एकत्र आलेत, उद्धव ठाकरे यांना स्वीकारलं त्यांनी, तर एक रणनीतीचा भाग असेल. बाकी बाकी एक व्यक्ती म्हणून त्यांना ते स्वीकारणार नाहीत, एक विचार म्हणून त्यांना स्वीकारणार नाहीत, एक रणनीती म्हणून, एक राजकारण म्हणून, आपला फायद्यासाठी, उद्धव ठाकरेंच्या फायद्यासाठी नव्हे तर स्वतःच्या फायद्यासाठी त्यांना एखाद्या वेळेस ते स्वीकारू शकतील. पण त्यांनी त्या पदाचं काय केलं, चुथडा केला. आजपर्यंत जेवढे ह्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झालेत किंवा या देशात मुख्यमंत्री झालेत त्यांनी अशी अवाच्य भाषा कधीच वापरली नाही, तारतम्य ठेवून अशी कुठलीच भाषा वापरली नाही. त्या मुख्यमंत्री पदाची गरिमा ठेवली, त्या इज्जत ठेवली, मान सन्मान ठेवला. कारण शेवटपर्यंत ह्या पदाची जे पद पद जे आहे हे पद ते तुम्ही भूषवलं ते तुमच्या पुढे लागणारच आहे. माझी भले माझी असेल, माजी मुख्यमंत्री ही जी उपाधी आहे मुख्यमंत्र्याची, ती उपाधी तुमच्या पुढ्यात पुढे लागणार आहे, तुमच्या नावाच्या पुढे माजी मुख्यमंत्री. म्हणजे राजकारणात ज्यावेळी चर्चा केली जाईल त्यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तर त्या पदाची गरिमा ठेवणं गरजेचं आहे. कारण आपला देश, आपलं राष्ट्र, आपलं राज्य हे कसं आहे, सुसंस्कृत आहे, संस्कारित आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांची काय मायंदळी आहे, संतांची भूमी आहे आणि वीरांची भूमी आहे, सुसंस्कृतांची भूमी आहे, संस्काराची भूमी आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये अशी भाषा वापरणं योग्य आहे का, ही मी हा माझा प्रश्न आहे माझ्या श्रोत्यांना, या देशाच्या नागरिकांना, या राज्याच्या नागरिकांना माझा हा प्रश्न आहे की अशी भाषा वापरणं योग्य आहे का, असा अशा प्रकारचं राजकारण करणं योग्य आहे का, खोटं बोलणं योग्य आहे का?
वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.